नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या हशमत हवेरी यांचा जीवन प्रवास उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी खूप स्वागत.
Thank you, thank you.
आता तुम्ही सी पी आरमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता आणि रुग्णांना सेवा देता, तर हा प्रवास कसा होता, काय सांगाल?
प्रवास फार छान होता तो, कारण मला आम्ही म्हणजे घरचे माझे वडिलांना आम्ही चार पाच चार बहिणी होत्या मला, एक भाऊ, आणि घरच्यांना विरोध होता त्यावेळेला, मला जायचं नाही नर्सिंगला वगैरे. म्हणजे मी अकरावी ना चांगल्या बोर्डात चांगल्या मार्काने पास झाले, पण घरच्यांना त्याचं काहीच नव्हतं, कारण आमच्यात कोणी एज्युकेटेड नव्हतं. मग त्यांनी सांगितलं की आता कॉलेज वगैरे काही नाही, गप्प बसायचं घरात. मी अशीच बसून होते. पण तिथं मग ते आमच्या गल्लीत एक डॉक्टर होते, ते काय म्हटले की ही पोरगी शाळा सोडून कशी काय फिरते गल्लीत इकडं तिकडं. मग मी म्हटलं माझी शाळा संपली आणि कॉलेजला काही जाऊ देत नाहीत वडील आमचे. मग ते म्हटले कुठे खोटं बोलते, एकदा मला सर्टिफिकेट दाखव तुझं. मग मी आणून दाखवलं, तर मी टॉपला होते त्या, म्हणजे अकरावीला चांगल्या टॉपमध्ये आलेले होते. आणि मग ते डॉक्टरनी बघितलं, म्हटलं असं काय, तर आम्ही आमच्या वडिलांना बापूजी म्हणायचे. तर म्हटलं नाही, मला बापूजी पुढं घालू जायचं नाही म्हणतायत, म्हणून सगळ्या मुली बहिणींची लग्न केली तसं आता बास असं होतंय. मग त्या डॉक्टर ते कुठं असतील तर त्यांना खरोखर मी आता पण म्हणजे त्यांना त्यांचं thanks म्हणते, कारण त्यांनी माझं ते सर्टिफिकेट घेतलं, बघितलं आणि मला काहीच माहीत नव्हतं की नर्सिंग म्हणजे काय आहे काय. आणि मला त्यांनी जाऊन स्वतः फॉर्म आणून सांगितलं की मी तुझा फॉर्म भरतो आणि तू, मी आमच्या वडिलांना बापूजी म्हणायचे, बापूजींना सांगू नको तू आणि मी तुला मदत करतो. ते त्यांनी फॉर्म भरला, सगळं पाठवलं, स्वतः जाऊन दिला आणि मला इंटरव्ह्यूला कॉल आला. कॉल आल्यावर ते पण लपवून ठेवून सांगितलं, कारण माझे वडील खूप कडक होते. मग तो लपवून ठेवला मी आणि नंतर जेव्हा इंटरव्ह्यूला जायचं तोही लपवून केला मी. म्हणजे डॉक्टर मला सामील होते घरात, अगदी एका घर कुटुंब सगळं राहायचे तिथं, तर मला ते सामील होते, ते आम्ही लपून छपून केले, ते सगळं केलं. पण ज्या वेळेला मला खरोखरच बोलवलं, सिलेक्ट झालाय पण पत्र आलं, त्यावेळी माझी खरी परीक्षा होती. तो दिवस माझ्या आयुष्यातला परीक्षेचा दिवस, कारण सातला मला यायचं होतं सी पी आरला आणि चालत यायचं लागतं, पैसे म्हणजे कोण देणार ना त्यावेळेला, एवढं मोठं कुटुंब. मग ते डॉक्टर म्हटले तू जा, ते फाडून टाकतील बघ तुझे बापूजी, तू काय कर, तू गपचूप सांगून न जाता की नाही हजर हो. मग त्यांनी सगळं घेतलं. माझी मोठी बहीण मला खूप हेल्प करायची त्यावेळेला, मॅरिड होती. मला जे साहित्य लागते ते थोडं थोडं तिने घेऊन दिलं आणि म्हटली जा तुझा काही काळजी करू नको, सकाळी तयार हो आणि पटकन बाहेर निघ. मी तयार होऊन बसली, आमचे वडील दाराच्या दा दारात बसलेले. तिथून मी काय केलं, आता बाहेर कसं पडायचं, वेळ तर व्हायला लागलाय. मग घेतली बास्केट आणि बाहेर पडले. म्हणजे नाही मला जायचं म्हटलं, ए कुठं चालली, मागं फिर मागं फिर, ते दंगा झाला. मी जॉबला जाते आणि लागणार आहे म्हटल्याबरोबर त्यांनी काय केलं, बाहेर जायचं नाही म्हटलं, दाराला कुलूप लावलं आतनं, जायचं नाही म्हटले. आता काय करणार मी, पाठीमागची खिडकी उघडली आणि मी दंगा केला. आमच्या गल्लीतल्या सगळ्या बायका बिका दारात जमा झाल्या आणि म्हटलं की काय दंगा करते पोरगी, का रडायला लागली एवढी? तर मी म्हटलं मला बापूजी सोडत नाही, मला जायचंय जॉबला, ट्रेनिंगला जायचंय. त्याच्यानंतर मग ते त्यांनी ते बायका बाहेरनं ओरडतायत म्हणून दार उघडलं आणि मी जी बाहेर पडली ती अजून मी सीपीआरला जाते. म्हणजे सीपीआरला तेव्हा मी जॉईन झाले आणि मग तेव्हापासून म्हणजे परमेश्वराची एक मला ती गिफ्ट आहे, तेव्हापासून मी सीपीआरला आहे अजून. त्याच्यानंतर मी ट्रेनिंग मला ओरडायची रोज जाताना, मी चालत जायची, स्टँडवर आमचं घर होतं, चालत यायची चालत जायची आणि मी ते पूर्ण ट्रेनिंग केलं. आणि मग जेव्हा पहिली परीक्षा झाली तेव्हा आमच्या ह्याच्यामध्ये मी फर्स्ट आले तिथं. मग आमच्या मेटर्न होत्या कडक, त्यांनी सांगितलं तुझ्या वडिलांना बोलवून घेऊन ये, त्यांना माहित नाही <laughs> की वडील मला किती ओरडतात. मग मी सांगितलं तुम्हाला बोलवत आहेत मेटर्न आमच्या, बोलवत आहेत बोलवत आहेत, त्यामुळे त्याला आगाऊपणा केला असत म्हणून तुझा मला बोललं, आता मला ओरडून घ्यावं लागेल. मग म्हटलं बघा तरी या. मग आले बाबा एक दिवशी आले आणि मेटर्नला भेटले. मेटर्नने सांगितलं तुमची मुलगी फार हुशार आहे, अतिशय शिस्तबद्ध आहे आणि तुमचं कौतुक करायला बोलवले की तुमची मुलगी आहे म्हणून. मग त्या दिवशीपासून मी मुलगी नाही मुलगा झाले वडिलांची, म्हटले की ही माझी मुलगी नाही मुलगा आहे. त्याच्यानंतर जेव्हा माझं ट्रेनिंग पूर्ण झालं, म्हणजे हे सगळं मला परमेश्वराने आणि हिमतीनं केलेलं आहे. मी म्हणजे असं कुठला मोरल सपोर्ट किंवा आर्थिक सपोर्ट असं कुठलंही नव्हतं. त्याच्यानंतर मग मी फायनल इयरमध्ये महाराष्ट्रात टॉप आले, पूर्ण महाराष्ट्रात फर्स्ट आली मी. मग तेव्हा कौतुकच कौतुक, वडिलांनी यावं लागायचं, माझे जिथं सत्कार होतील तिथं मला यावं लागायचं. मग गावाने सत्कार केला, ते सत्कार बघून मग आमचे वडील खुश. मग मी तेव्हापासून वडिलांची मुलगी झाले. भाऊ होता, लग्न झालं त्याचा, तो वेगळा राहिला, एकच भाऊ होता. तेव्हा नंतर माझ्या सगळ्या कुटुंबाची तशी म्हटली तर माझ्याकडे जबाबदारी आली, आई वडिलांची, माझ्या बहिणींची, त्यांच्या मुलांची. आणि मी माझा जॉब जो आहे स्वीकारलेला, की मी देवाचे एवढे आभार मानते की मला तो जॉब परमेश्वराने गॉड गिफ्ट दिला. कसं की त्यामुळे मला लोकांची सेवा करता आली, मला त्यांच्याकडून पैशांच्या पेक्षा त्यांचे आशीर्वाद मिळत गेले, खूप आशीर्वाद मिळाले. आणि त्या आशीर्वादामुळं मी ह्या पोझिशनला जी आहे, मी सत्तरीला आली आहे, पण मला अजून देवाने व्यवस्थित सुखरूप ठेवलंय. तुमच्या इतकी मी जिन्यावरनं चालते पळते, म्हणजे ते परमेश्वराची कृपा आहे. आणि जे जे गरीब लोक असायचे की असे असायचे की सरकारी दवाखान्यात येणारे किती गरीब असतात ना, तर त्यांच्याकडे जाताना ना बस एस टीला पैसे नसायचे. कधी कधी मी माझा डबा द्यायची त्यांना खायला, नाही तुम्ही खा मी घरी जाऊन खाते, आणि पैसे पण द्यायचे बसला पैसे. म्हणजे असे माझा स्वभाव असा आहे की समोरचा जो हेल्प मागतो त्याला हेल्प करणे. त्याच्यानंतर मग मग गव्हर्नमेंट सर्वंट कोऑपरेटिव्ह बँकमध्ये मी निवडून आले, डायरेक्टर झाले दहा वर्ष. त्या माध्यमातून मग मला आमच्या बरोबरीनं काम करणाऱ्यांची मदत करायचा मला संधी मिळाली. कारण आम्ही जरी नोकरीला असलो सरकारी तर त्यावेळेला पगार खूप कमी होते. घरं घेणं, जागा घेणं, बांधणं अशक्य होतं. पगार खूप कमी, आता खूप आहेत, म्हणजे महागाई वाढली, पैशाचे रेट पण कमी झाले आणि पैसे मिळतात भरपूर, पण तेव्हा पगार खूप कमी होते. तर त्यावेळेला मात्र त्यांनी मी जे असे माझ्याकडे यायचे त्यांना मी बिनधास्त, म्हणजे ओळख नसली तरी मी सही करून द्यायची. कारण डायरेक्टरनं रेकमेंडेशन केलं म्हणजे त्याला सँक्शन केलं तर ती माझी जबाबदारी येते की त्यांनी समजा उद्या कर्ज नाही पेडलं तर डायरेक्टर जबाबदार असतो, <laughs> डायरेक्टरला भरावे लागतात असं म्हणून. पण असं कधी घडलं नाही. माझं आयुष्य इतकं सुंदर गेलं पुढं, अतिशय सुंदर प्रमाणे मी इथंपर्यंत आले. त्याच्यानंतर मग एक मदतच मदत मदत करायची लोकांना, हे माझं नेचरच असल्यामुळं मी संघटनेचं काम करायला लागले. परिचारिका संघटना जी आहे त्यामध्ये मी काम करायला लागले. मला वाटते मी सुरुवातीला म्हणजे करायची थोडं थोडं, पण त्याच्यानंतर दोन हजार नऊ पासूनची मी महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनची अध्यक्ष या पदावर आज तागायत काम करते आणि पूर्ण पश्चिम महाराष्ट्राची उपाध्यक्ष म्हणून पण माझ्यावर जबाबदारी आहे. मग इथे बरेच कर्मचाऱ्यांना अडचणी येतात की सुट्ट्या मिळत नाहीत, कधी डिली डिलिव्हरी असते, लेडीज आहेत मेजॉरिटीनी, तर त्यांना अडवलं जाते, अडवणूक होते, काही प्रसंग घडतात, रुग्णांचे कोणीतरी अशी गुंड टाईप लोक पण असतात, कधी मारामारी घड म्हणजे असं होते, कधी कर्मचाऱ्यांचे पगार अडवले जातात, त्यांची जी शासनाने दिलेले बेनिफिट्स आहेत ते मिळत नाहीत. मग त्यावेळेला संघटना काम करते, मग तिथं आम्ही जाऊन उभा राहतो. मोठे मेजर प्रॉब्लेम असेल तर आम्ही सगळं काम बंद करतो. काम बंद, आधी काम परि कर्मचारी व्यवस्थित आहे, डोक्याने शांत आहे तर तो त्या रुग्णाला सेवा देणार ना, तोच जर त्रासात असेल तर तो काय करणार. म्हणून पहिल्यांदा कर्मचाऱ्यांच्या हित म्हणजे शासनाच्या नियमात राहून ते हित आम्ही घेतो, कारण आमच्यासाठी जे द्यायचं ते ठरलेलं आहे शासनानं. त्यामध्ये जर अधिकारी मागं पुढे करायला लागले किंवा दुर्लक्ष करायला लागले तर त्यावेळेला तिथं आमचा रोल येतो आणि मग आम्ही त्या आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तिथं जाऊन मग आंदोलनं करतो, उपोषणं करतो, बसतो त्यांच्या दारात जाऊन. आणि त्यामुळे होते संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे ग्रामीण आहेत बघा, छोटे छोटे ग्रामीण रुग्णालय आहेत, तिथं तर फार वाईट असते कर्मचाऱ्यांची अवस्था. डॉक्टर कुठे असतो ना तो रुग्णसेवा करायला फक्त सिस्टर असते ट्वेंटी फोर आवर्स मध्ये, आणि खेड्यातली लोक अंगावर येतात, त्यावेळेला आम्हाला तिथं जावं लागतं. तिथं त्या डॉक्टरांना सांगून, आता परवाच एक कोडोलीचा इन्सिडन्स होता इथं, कोडोली पारगाव, तिथे एक गुंड दोन फिरत होते आणि त्या परिचारिकांना त्रास देत होते. म्हणजे त्यांचा व्हिडिओ आला होता, मी सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे, घाणघाण बोलायची वगैरे. आम्ही गेलो इथून गाडी करून आणि डॉक्टर दुर्लक्ष करत होते, का करत होते मला माहीत नाही. फोन केला मी इथे जाऊन एस पीना कंप्लेंट दिली, कलेक्टर साहेबांना कंप्लेंट दिली इथून. शेवटी त्यात काहीच आउटपुट नाही गेला म्हणून आम्ही गेलो गाडी करून इथून आणि डॉक्टरांना आधी पकडलं. आणि डॉक्टर म्हटलं तुम्ही कुटुंब प्रमुख आहात ह्या कुटुंबाचे, ह्या हॉस्पिटलच्या कुटुंब आहे, इथं हे सगळे तुमच्या अंडर आहेत, जसं घरात आई वडील असतात तसं तुम्ही त्यात, तुम्ही काय केलं मग त्यांच्यासाठी? त्यांना एकही शब्द नव्हता बोलायला. म्हटलं माझ्या बरोबर यायचं आणि तुम्ही कंप्लेंट द्यायची म्हटलं, आणि ती लोकं आहेत ना त्यांना बोलवून घ्यायचं, मी तोपर्यंत जाणार नाही आहे इथून. मग आम्ही बसलो तिथं, या काही बोलले नाहीत, एक शब्द न बोलता मेडिकल सुप्रिटेंडेंट तिथले डॉक्टर गप आले पोलीस स्टेशनला. पोलीस पण उडवाउडवी करत होते. मी म्हटलं गुंडांना धरून आणायचं म्हटलं माझ्यासमोर, मग तुम्ही काय करणार आहे ते मला सांगायचं. नाहीतर म्हटलं मी ओळखत नाही पोलीस कोण, डॉक्टर कोण आहे मला माहीत नाही. आमच्या कर्मचाऱ्यांना जेव्हा त्रास होतोय लेडीजना, अहो रात्री येऊन जे बोलले ते मी तुमच्यासमोर बोलू शकत नाही, इतकं बाहेर असताना तुम्ही कसं काय दुर्लक्ष करू शकता? महिला आहे ती, तिचं कुटुंब आहे, त्यांचा जबाबदारी घ्यायला तुमचा मोरल आहे, तुमची मोरल जबाबदारी येते, तुम्ही का नाही करत? मग असं म्हणून आम्ही त्या माणसांना, मी रात्री आठ वाजेपर्यंत होते तिथं, सकाळी गेलेली तिथं थांबून त्यांना पकडून आणलं. ते दोन तीन दारुडी होती गावात गुंड फिरणारे, त्यांच्याकडनं माफीनामे लिहून घेतले. जर हे दवाखान्यात पुन्हा दिसले तर म्हटलं पोलीस स्टेशन जबाबदार, आम्ही नाही, मग काय होईल आम्हाला माहित नाही. अशा प्रकारे जिथं काय असेल तिथं आम्ही जाऊन ते एक उदाहरण सांगितलं, अशा प्रकारे आम्ही ते सोडून येतो. चांगल्या प्रेमानं सुटलं ठीक आहे, नाही तर सामदाम दंड सगळे घेऊन माझ्यावर असतात सगळे पदाधिकारी, लेडीज आहेत, मुलं आहेत, चांगली काम करतात ती. अशा प्रकारे परिचारिकांच्या वर होणाऱ्या अन्यायाला न्याय देण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करत असते. मग पश्चिम महाराष्ट्र असू दे, खेडी असू देत, मोठे हॉस्पिटल सी पी आर असू दे, कुठेही असू दे, तिथं न्याय मिळवण्याचं काम म्हणून मी तिथं पहिल्यांदा सगळ्यात पड पुढे मी असते आणि मग आमची टीम असते सगळी. अशा प्रकारे परिचारिकांच्यासाठी माझं काम चालतंय.
काम करते. सामाजिक कार्यामध्ये सुद्धा ते मोडतं, तुम्ही ते सुद्धा करता.
हो, सामाजिक कार्यामध्ये. आणि सांगतो ना की आम्ही असं पण नाही सांगत की परिचारिकांना की फक्त न्याय मागा, पहिलं आम्ही काय शिकलो ते आधी बघा, आम्ही काय सांगितलं समोर. माझ्याकडे काही एक म्हणजे असं टेबल नाही आहे, हे म्हणजे असं जिवंत माणूस आहे, त्या जिवंत माणसाला काय पाहिजे ते आधी बघायचं, आधी कर्तव्य, त्याच्यानंतर हक्क. आधी स्वतःचं कर्तव्य आधी करा. ते करत असताना तुम्हाला कोणी त्रास दिला तर संघटना आहे, पण तुम्ही कर्तव्य सोडलं तर तुमची बाजू आम्ही घेणार नाही. त्यावेळेला पहिलं कर्तव्य.
त्यात तुम्ही कमी पडलात तर संघटना नाही तुमच्याबरोबर.
हम्म.
तुम्ही कर्तव्य करताय, पूर्ण घेताय आणि तुमच्यावर अन्याय होतोय, त्यावेळेला कुठल्याही अर्ध्या रात्री बोला, तिथं आम्ही असणारच आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांचे संघ फेडरेशनचं काम चालत असते.
काम कर तर सीपीआरमध्ये सुद्धा काम करता, त्याचबरोबर गव्हर्नमेंट सर्वंट कोऑप बँक ह्याच्यामध्ये सुद्धा काम करत होता.
ओके, हो.
हे सगळं करत असताना तुम्ही मिस्टरांना सुद्धा मदत करत होता, तर त्याबद्दल काय सांगाल?
माझे मिस्टर ना की आता मी म्हटल्याप्रमाणे ते खरोखर खूप चांगले आहेत आणि तेही सी पी आरमध्येच होते. मिस्टरनी मला खूप मदत केली आणि त्यांच्यामुळेच मी इथंपर्यंत प्रगती करू शकले. ड्युटी करून, तीन मुलं सांभाळून आणि हे सोशल वर्क करताना त्यांनी कधीही मला विरोध केला नाही. अर्ध्या रात्री गेली तर माझ्यावर विश्वास ठेवला, तो खूप मोठा होता आणि त्याच्यामुळं मी हे इथे एवढी वाटचाल करू शकले. त्याच्यानंतर माझी मुलं तीन, मला दोन मुलगे एक मुलगी आहे. मला जेव्हा शिक्षणाला गरज होती त्यावेळेला मला सपोर्ट मिळाला नव्हता. मला ती आवड होती शिक्षणाची, म्हणून मी माझं जे होतं ते मी सगळं माझ्या मुलांच्यावर अप्लाय केलं आणि त्यांना मी इतकं छान म्हणजे त्यांना हँडल केलं. आणि त्यामध्ये मला मिस्टरांनी घर चालवताना कुठल्याही अर्ध्या रात्री मी जाते बाहेर तर कधीही म्हटले नाही तू का जाते, कुठेही इतका फुल कॉन्फिडन्स त्यांचा माझ्यावर की माझी बायको आहे एवढी हिमती. त्यामुळे मी सगळं ते करत असताना माझ्या मुलांच्यावर इतकं छान म्हणजे संस्कार झालेत की तिन्ही मुलं माझी एकदम टॉपनं शिकलेले आहेत. मोठा मुलगा माझा एम बी ए झालेला आहे आणि एका बँकेमध्ये तीन डिस्ट्रिक्टचा झोनल ऑफिसर आहे. त्याला लग्न झालंय, त्याला दोन मुलगी आहेत. त्याची बायको पण सुशिक्षितच करून आणली, पण आता ती जॉब वगैरे काही करत नाही. दोन नंबरचा माझा मुलगा बी मेकॅनिकल आहे आणि तो इंग्लंडमध्ये जॉब करतो, एका मोठ्या कंपनीमध्ये इंग्लंडमध्ये आहे. माझी दोन नंबरची सून आहे ना, मॅथमॅटिक्समध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे, एम एस सी मॅथमॅटिक्स, त्यामध्ये ती गोल्ड मेडलिस्ट आहे. ती करते जॉब. आता लहान मुलं आहेत, त्याला दोन मुलं आहेत. आणि सगळ्यात छोटी माझी मुलगी, एक मुलगी माझी, ती तर ना तुला सांगू मी, मला मला ते सांगताना मला खरं आनंद होतो की मला जे वाटायचं की मला माझ्या पहिल्यापासून होतं की मला शिकायचंय, खूप मोठं शिकायचं, खूप शिकायचं आहे, असं होतं ते नॅचरली. त्याचं सगळं जे माझं राहिलं होतं ते माझ्या मुलीने भरून काढलं. तिला म्हणजे बारावी संपल्यानंतर तिला मी एम बी एला घातली, डॉक्टर करायचं म्हणत होते सगळे. आम्ही पण म्हणतो मग मग आमच्या माझ्याबरोबर असणारे डॉक्टरच मला एक दिवशी बसले घेऊन म्हटले, थांबा तुम्ही मुलगीला का डॉक्टर करताय, हुशार होती ती खूप, कॉन्व्हेंटची सगळी तिन्ही मुलं कॉन्व्हेंटमध्ये, कशाला डॉक्टर करताय? तर मग बसा इथे म्हटले माझ्या, हे बघा तुम्ही आणि मी काय करायले, तुम्ही सिस्टर आहे, मी डॉक्टर आहे, अहो कधी बोलवलं तेव्हा आपल्याला इथे येऊन उभं राहा, ते पोरगीला का त्रास देताय <laughs> तुम्ही, तिला बाकी कुठल्या डिव्हिजनमध्ये तुम्ही चांगलं हे करा. पण बघा आपण अहोरात्र यावं लागते ना, दोनला बोलवलं यावं लागते रात्री, दुपारी तीनला बोलवलं यावं लागते, म्हणजे मुलांना नको ना त्रास. मग आम्ही दोघांनी पण म्हटलं होय हो ते सांगतायत बरोबर आहे, म्हटलं आपण नकोच ते. मग तिला मी काय केलं, M B A I T and finance हां यामध्ये इथे भारतीला घातलं.
भारतीमध्ये एम बी ए आय टीमध्ये की नाही फायनान्समध्ये तिनं एम बी ए केलं. एम बी ए च्या ना तिनं हां एम बी ए आय टीमध्ये ती ऑल इंडिया टॉपर मुलगी माझी, ऑल इंडिया टॉपर, आणि तिनं सगळी कसर भरून काढली. त्या क्षणाला माझं पूर्ण समाधान, म्हणजे कसं माझ्या आयुष्याचं सार्थक झालं की माझी मुलं, मुलगी ना बघा, मी महाराष्ट्रात आली, मुलगी भारतात आली पहिली, ती तो वर्षाव सगळा सगळ्या म्हणजे ऑल महाराष्ट्रातनं तिच्यावर म्हणजे तिचा इतका सत्कार व्हायचा.
हो.
तर मला पण तो खूप आनंद की मला असं वाटतं की माझीच आहे ना ती, माझीच प्रतिकृती आहे ना, तर हे माझं यश आहे. आणि ही माझी मुलगी एवढी छान, एवढी शिकली आहे. आता पण ती दुबईमध्ये आहे, इकॉनॉमिकलची प्रोफेसर आहे. तिचा हात कोणी धरू शकत नाही, इतकी टॉपला शिकवते ती, इतकी सुंदर, म्हणजे दिसायला पण छान आहे, देवाची देण आहे ती, काय आमचं त्यात काय, पण सगळ्यात एक नंबर ना भारतात नाम काढलेली माझी मुलगी आणि इंडिया टॉपर, म्हणजे मला तो आनंद कसा असेल त्यावेळेचा. मग त्या बाबतीत माझं, मी तर माझ्या नवऱ्याचे, परमेश्वराचे खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला सपोर्ट केला. मग तसं जर न सपोर्ट न करणारा नवरा मिळाला असता, काही माझी पण मुलं शिकली नसती, मी पण अशी तशीच, नुसती मनात असून नाही ना चालत, सपोर्ट लागतो. आणि तो सपोर्ट मला मिस्टरांच्याकडनं मिळाला, म्हणून मी त्यांची खूप ऋणी आहे. देवाची तर आहेच, पण माझ्या सगळ्यात पहिल्यांदा मी मिस्टरांचे आभार मानते. मला कधीही त्यांनी अडवलं नाही कुठल्याही कामात, पूर्ण विश्वासाने मला त्यांनी फुल सपोर्ट केला.
मग लहानपणी तुमचं शिक्षण झाल्यानंतर अ, काही न करता घरात बसावं लागायचं, तुम्ही इकडून तिकडे करायचा, तर मग काय सांगाल त्या?
अरे मजा ती आहे ती अशी, मी आम्ही चार बहिणी, त्या पहिल्या काय शिकल्याच नाहीत, कुठे जरा मोठं झालं की लग्न करून दिलं. मी आणि माझ्या पाठची बहीण, आम्ही दोघी मागं पुढं जायचं शाळेत. तर ती शाळेत यायची आणि घरात मदत करायला लागायची, आणि मी माझं छोटं मोठं काम झालं की नाही, मी पुस्तकं काढून बसायची, अभ्यास अभ्यास करायची. मग ती आमची आई ओरडायची, ही पोरगी म्हणाय मला म्हणायची ही पोरगी कामचोर आहे आणि ही काय करते, काम लागते म्हणून पुस्तकं काढून बसते भाई. आणि मग मी नाही ग, माझा खरंच अभ्यास आहे, मला करायचा आहे. मग ती म्हणजे बघ ती बरोबरची पोरगी कशी काम करते आणि तुला कुठला अभ्यास असते. मग हिला विचार, तुझं नसते होय ग? नाही, मी सगळं शाळेत करून <laughs> ती सांगायची मी सगळं शाळेत करून देते बाई. मग मला लय ओरडायचे सगळे, सारखं उठसूट पुस्तकं काढून बसत्या. ऍक्च्युअली ना मग तिचं पण असं झालं ना, म्हणजे असं करायची नाही अभ्यास, मग तिचं पण लग्न होऊन गेलं. पण मला ती इतकी आवड होती की नाही, तर अकरावीची परीक्षा आमची फायनल असायची, बोर्ड अकरावीला. तुम्हाला मजा सांगते मी, आम्ही राहत होतो ना, ते असं एक वाड्यासारखं घर होतं, आणि पूर्वी म्हणजे अशी लाल लाईट असायची बघ, लाल दुधी बल्ब नव्हते, लाल लाल असायचे. आणि आमचे वडील काय करायचे, बिल येते म्हणून दोन्ही घराच्या मध्ये एकच बल्ब लावायचे, <laughs> तिकडं तिकडं असं वर होतं. मग काम मध्ये बसलं तर ओरडतात. अकरावीची परीक्षा होती बोर्डाची, आणि मध्ये बसलं तिथं कुठं त्याच्या खाली तर ओढतात म्हणून सगळे झोपले की नाही, मग कुठंतरी मी लाईट लावून बसायची. मग प्रत्येक जण उठून काय माहिती काय, हे सगळ्यांची झोप मोडतात, लाईट बंद करणे, झोप, हे झोप, हे असं चालू झालं. मग आता काय करणार मी? मग शेवटी ती लाईट बंद करायची, चिमणी असायची रॉकेलची, ती लावायची आणि त्यांच्या पायाजवळ बसायची, बसूया आता तर वाचूया चिमणीला. मग त्यातलं पण कोणतरी जागं व्हायचं आणि म्हणायचं कवा बघायला तर ते बसलेले जा झोप जा, असं सारखे डिस्टर्ब करायचे. मग आता काय करायचं? मग आमच्या घराच्या की नाही ती जिथे राहतो असं वाड्यासारखं होतं, त्याच्या बाहेर बाजूला थोडंसं, आता आपण हे बसले ना, एवढाच पॅसेज असं असं वरांड्यासारखा होता. आता काय करायचं म्हटलं मी, मग बोर्डाचा अभ्यास कसा करणार ना, हे घरात डिस्ट्रॅक्ट करताय सारखे. मग मी ती चिमणी घेऊन की नाही तिथं ही साडी बांधायची आणि तिथं जाऊन की नाही रात्रीच बसायची, चिमणी लावून बसायची. मग मी वर्गात हुशार असल्यामुळं माझ्या मैत्रीण म्हणायच्या, ही सारखी अभ्यास म्हणजे पुढे येते आणि हिला अभ्यास कशी करते, आम्ही पण तुझ्याबरोबर येणार म्हणायच्या. म्हटलं अगं माझीच पंचायत झाली बसायची, तुमची कुठली आली नाही, कुठं पण बसा आम्ही येणार म्हणायचं. तर मला मी सांगायला मला अभिमान वाटतो, आमचं साधं घर होतं, कारण माझी आई आजारी पडाली म्हणून आम्ही इथे खेड्याचं होतं, सांगोडी म्हणून नाही, तिथून इकडे आलो होतो आणि इथे भाड्यानेच घर घेतलेलं होतं आणि ते आम्ही त्या ह्याच्यात राहत होतो. येते तर मी ही अभ्यास कशी करते, हिच्याबरोबर जायचं अकरावीला, आम्ही कुठं असेल तिथे येणार म्हणायच्या आणि त्या यायच्या. तर मी जिथं बसायची तिथे चिमणी लावून तिथं त्या यायच्या. ऍक्च्युली त्यांचा बंगला होता कुठं कुठं रुईकर कॉलनीमध्ये, ती त्याची त्यांचे वडील होते एल I C मध्ये मोठे ऑफिसर, त्यांची आई होती टीचर <laughs> आणि माझी ही परिस्थिती, त्या माझ्याकडे यायच्या. मग बसा तुम्हाला बसायचं ना, ह्या साडीचं फट लावलंय ना ह्याच्यात तुम्हाला बसलं पाहिजे. त्या बसायच्या आणि मग सकाळी उठून जायच्या, आणि मी पण उठायची, माझं आवरायची. आणि त्याच्यानंतर जेव्हा पेपर देऊन यायचं आम्ही, पेपर असतानाच ही परीक्षा म्हणजे परीक्षा चालू असताना पेपर देऊन यायचं, त्यावेळेला घरात यायचं, पटकन जेवायचं, घरात बसायला चान्स नाही, अभ्यास करायला म्हणजे डिस्ट्रॅक्ट होते, कोणतरी येते डिस्टर्ब. इथे डीमार्टच्या शेजारी तिथे ती साक्षीला झाडं अजून आहेत बघ, एवढी एवढी झाडं आहेत. तर मग आम्ही तिथून आलो की नाही तिथे यायचं, त्या चौघी जणी आणि मी, त्या दोघी दोघी बहिणी आणि मी, आणि झाड आहे अशी तिथे अशी छोटी बुंदे, तर असे पाटी लावून की नाही आम्ही बसायचं संध्याकाळी अंधार पडेपर्यंत तिथं बसायचं. मग त्यात पण मी चांगले मार्क काढले, पण ते मार्क बघायला आमच्या शाणच कोण नाही. <laughs> अशी होती आमची मजा. आणि अशा असा अभ्यास करायची मी, खूप कष्ट केले. म्हणजे मला ती आवड होती बाबा, का म्हणून म्हणते मी, ते गॉड गिफ्ट होतं मला की अशा कंडिशनमधने मी इथपर्यंत प्रवास करू शकले. आणि हा सगळा प्रवास करताना माझा जो जोडीदार नवरा आहे त्यांना मला साथ दिली, म्हणून मी माझ्या मुलांचं आयुष्य चांगलं करू शकले, व्यवस्थित शिकवू शकले त्यांना. म्हणजे मला तसं पाहिजे होतं, मला जसं वाटत होतं की असं व्हायला पाहिजे, ते मुलांच्याकडनं मी करून घेतलं. तो मला खूप मोठा आनंद आहे.
महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
महिलांना मी असा संदेश देईन की महिलांनी स्वतःला की नाही कमजोर समजू नये. आपण खूप स्ट्रॉंग असतो, असं नाही की पुरुषाला खूप ताकद आहे आणि बायका वीक असतात असं नाही आहे. तुम्ही मोरली जेव्हा स्ट्रॉंग होता, तुम्ही शरीरानं आपल्याला वाटतं की आम्ही स्ट्रॉंग नसाल, काही गरज नाही आहे. तुमचं मोरली तुम्हाला वाटलंच पाहिजे की मला येतं आणि मी करणारच आहे, काही तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. त्यावेळेला तुम्ही ते जिंकू शकता. बायकांनी स्वतःला कमी समजून मी कमजोर आहे, माझ्यापेक्षा दुसरी आहे, असं कधी समजून तुम्हाला जो ध्येय आहे ते गाठायचं तुम्ही जेव्हा प्रयत्न कराल मनापासून त्याचे पाठलाग कराल तेव्हा श ते यश आहे ना तुमच्याकडे धावून येते. तुम्हाला त्याच्या मागे धावायची गरज नाही. फक्त प्रॅक्टिकली प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट करा आणि त्या तुमचा जो कुठला जॉब आहे, जो कुठलं काय आहे, त्याच्या ते ध्येयाच्या मागं लागला ना झपाटल्यासारखं, तर यश आपल्या पुढे येते, त्या उडून पण आणावं लागत नाही, समोर येऊन उभा राहते. तर महिलांनी आपलं आयुष्य स्ट्रॉंगली करावं, आपल्या मुलाबाळांना चांगलं वळण लावावं. शिक्षण आज शिक्षणाची गरज आहे आपल्याला, आपल्या मुलाबाळांना शिक्षणाची गरज आहे. महिलांना सक्षम झालं पाहिजे आणि त्यांनी व्हावं आणि असं मी त्यांना विनंती करते.
आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही हा तुमचा संघर्षमय प्रवास, सुरुवातीला घरच्यांचा सपोर्ट नव्हता तरीसुद्धा शिक्षणाची आवड म्हणून तुम्ही केलेले कष्ट, तुमची जिद्द यामुळेच आज तुम्ही इथंपर्यंत पोहोचलात आणि तुमच्या मिस्टरांमुळे तुमचा तो एक खंबीर साथ होती, त्यामुळे तुम्ही आज या यशाच्या शिखरावर चढू शकलात, मुलांना शिकवू शकलात. आज हा संघर्षमय प्रवास तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून शेअर केलात, त्यासाठी खूप धन्यवाद.
Thank you. तुमचे पण खूप खूप आभार. Thank you.
Thank you.